फटाफट घालून मी विंगेत गेले आणि अंधारच होता आणि एंटर होणार मी स्टेजवर, लाईट आला तेव्हा माझ्या लक्षात आलं की मी कपडे उलटे घातले. मला सगळे कॉन्शियस करतात की तू उलटे कपडे घातलेस. मी सरळ जरी घातले असले तरी मला ते कॉन्शियस करतात आणि मला जरी कॉन्फिडन्स असला की मी सरळ घातले तरी मी स्टेजवर खूप वेळा चेक करते की मी व्यवस्थित घातलं आहे का सगळं. प्रत्येक वेळी त्या संवादामध्ये आपसुकच डोळ्यात पाणी येतं, तर तो कायम म्हणजे नाटक संपल्यानंतरही मी कायम त्या सीनची आठवण काढेन. मला असं वाटतं कदाचित माझ्या स्वप्नातही तो सीन येत राहील आणि मी माझ्या एकदम असा असा मनातला जवळचा एक हळवा कोपरा आहे तो सीन. म्हणजे नाटक म्हणजे आयुष्य, कारण आयुष्य जसं प्रेझेंटमध्ये खरं खरं घडत असतं, ह्याच्यात काही रिटेक्स नाही आहेत, तसंच नाटकात काही रिटेक्स नाही आहेत. जे आहे ते तुमच्यासमोर घडतंय.
आपण आहोत झी नाट्य गौरवच्या रेड कार्पेटवर आणि माझ्यासोबत आहे सुंदर, गोड आणि एनर्जेटिक अभिनेत्री शर्मिला. कशी आहेस?
मी मस्त.
खूप सुंदर दिसते. सगळ्यात आधी तुझं लुक कोणी डिझाईन केलंय, कधी ठरलं, हे सगळंच मला पहिल्यांदा सांग.
मीच केला आहे लुक डिझाईन आणि शक्यतो मीच करते, कारण मला आवडतं ते करायला, स्वतःचं स्टायलिंग करायला. हेअर, मेकअप माझं युजली बेसिक असतं खूप. मी फार काही ग्लॅमरस करायला जात नाही, मला एक साधं थोडंसं राहायला आवडतं. तर त्यामुळे मेकअप माझा मी केला आहे, हेअर माझं मी केलेत आणि साडी डेफिनेटली माझी स्वतःची साडी आहे, तीच मी नेसली आहे आणि त्यामुळे I am comfortable. म्हणजे कुठे स्वतः गेले की शंका राहत नाही की बाबा कसं दिसतंय. तर येस,
सो तुझं नॉमिनेशन झालेलं आहे, किती एक्सायटेड आहे? त्याचबरोबर येताना काय सकारात्मक गोष्टी घेऊन आले आणि सगळ्यात पहिल्यांदा उठल्या उठल्या नेमकं काय केलंयस?
डेफिनेटली आपल्याला नॉमिनेशन असतं तेव्हा एक धाकधूक असते की काय होईल, काय होईल, मिळेल की नाही, कारण सगळ्यांना जिंकायचं असतं. पण मला आनंद आहे, मला नॉमिनेशन आहे, कारण हे नाटक माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि खूप अवघड भूमिका माझ्या नशिबी आली आणि अवघड भूमिका साकारताना जर ती भूमिका आवडत असेल लोकांना तर खूप छान वाटतं. म्हणजे प्रत्येक प्रयोगानंतर जितकं दमते मी त्या खूपच, कारण एनर्जेटिक कॅरेक्टर असल्यामुळे जितकी मी दमते तितकंच मला सॅटिस्फॅक्शनही मिळतं, कारण लोकांना ते कॅरेक्टर आवडतं आहे. तर याच्यासाठी मी नॉमिनेटेड आहे आणि आमच्या कॅटेगरीमध्ये खूप कमाल कमाल अभिनेत्री नॉमिनेटेड आहेत, सगळ्यात तगड्या ॲक्ट्रेसेस आहेत, त्यामुळे कॉम्पिटिशन टफ असलं, कॅटेगरी टफ असली की अजून मजा येते. तर मला त्या गोष्टीचा आनंद आहे. कोणीही जिंकलं तरी मला आनंद आहे, मला नॉमिनेशन मिळालं या सगळ्यांबरोबर, कारण जितक्या जणी नॉमिनेटेड आहेत त्या मैत्रिणी आहेत आणि त्यांची मी सगळ्यांची फॅन आहे.
ओके. सो तुझ्या नाटकातला कोणता असा खास किस्सा जो अविस्मरणीय आहे किंवा काहीतरी गोंधळ झाला आणि तू त्याला व्यवस्थित टॅकल केलं असं काही?
गोंधळ, बापरे. <laughs> एकदा असं झालं होतं, आमच्या नाटकातला जो शेवटचा सीन आहे, छोटासा सीन आहे आणि तो सीन झाल्यानंतर कर्टन कॉल होतो, जिथे आम्ही सगळेच स्टेजवर जातो, कारण आमचं इंट्रोडक्शन होतं. तर थोडा वेळ असतो, त्यात मी चेंज करून घेते पटकन, म्हणजे नाटकातले कपडे हे चेंज करून स्वतःचे पर्सनल कपडे मी पटकन घालते.
ओके.
तर ते मी घातले आणि बॅकस्टेज अंधार असतो ना गं, ते फटाफट घालून मी विंगेत गेले आणि अंधारच होता आणि एंटर होणार मी स्टेजवर, लाईट आला तेव्हा माझ्या लक्षात आलं की मी कपडे उलटे घातले.
येस. ओह शिट!
<laughs> मग मी परत पळत मागे गेले.
मग काय केलं पुढे?
सगळ्यांचं झाली ही का चालली आहे परत, अरे स्टेजवर जायचं आहे.
<chuckles>
पण मी आले, मी आले म्हणून मी पळत गेले. मी परत ते सुलटे केले आणि स्टेजवर आले. तोपर्यंत सगळे थांबले होते स्टेजवर आणि ऑडियन्स पण विचारत होती की त्या कुठे गेल्या, आरती मॅडम कुठे गेल्या, म्हणजे माझ्या कॅरेक्टरचं नाव.
येस.
आणि सगळे माझी वाट बघत बसले. मग मी कपडे सुलटे करून आले आणि मी हसत होते कारण मला माझंच एक हसू येत होतं मी काय केलं. आता तो दिवस आणि आजचा दिवस जितके प्रयोग, म्हणजे आता जवळजवळ त्याच्यानंतर आम्ही 30-35 प्रयोग केले असतील. प्रत्येक प्रयोगाला विंगेत मी चेंज करून आल्यावर मला सगळे कॉन्शियस करतात की तू उलटे कपडे घातलेस. मी सरळ जरी घातले असले तरी मला ते कॉन्शियस करतात. आणि मला जरी कॉन्फिडन्स असला की मी सरळ घातले तरी मी स्टेजवर खूप वेळा चेक करते की मी व्यवस्थित घातलंय का सगळं. तर हा
पण त्यामुळे दिग्दर्शकाचा ओरडा किंवा असं कोणाचं काय असं काय झालंय का?
नाही नाही, हे नाटकातलं नसल्यामुळे कर्टन कॉलमध्ये ही गफलत झाल्यामुळे तसं मला कोणी ओरडलेलं नाही आहे.
ओके. हां, हां.
नाटकात तसं काही अजून झालेलं नाही आहे.
<chuckles> हे कमाल आहे. सो आता एक छोटासा रॅपिड फायर घेऊयात आपण. सो कोणता संवाद असा आहे की किती वेळा ऐकला तरी कंटाळा येत नाही तुला?
माझ्याच नाटकातला
हां, किंवा दुसराही सांगू शकतो.
मला माझा एक मोनोलॉग आहे जो खूप टची आणि फनी पण आहे. तर तो मला प्रत्येक वेळी करताना तेवढीच मजा येते, कंटाळा कधीच नाही येत. तुम्ही नाटक बघा म्हणजे तुम्हाला कळेल तो कुठला मोनोलॉग आहे.
एखादं त्याचं डायलॉग वगैरे वगैरे बोलू शकतोस.
नको ना, ती मजा जाईल सगळी.
<chuckles> ओके.
पण मला खोटं बोलायचं असतं त्या सीनमध्ये, मला खूप खोटं बोलायचं असतं.
हं, हं.
तर मी खोटं बोलता बोलता सगळं खरं बोलून जाते, असा तो सीन आहे.
ओके. सो कोणत्या भूमिकेसाठी तू आयुष्यभर वाट पाहू शकते?
बापरे,
<chuckles>
खरं तर मला ती मिळाली असं मला वाटतं. आरतीची जी भूमिका मी साकारतीये ती मला असं वाटतं मला माझ्या नशिबी आली आहे आणि माझी वाट बघायची गरज नाही आता, ते मला मिळालं आहे असं मला वाटतंय.
हं, हं. ओके. प्रेक्षकांकडून अशी कोणती तरी फार विचित्र अशी कमेंट जी फारच विचित्र होती तुझ्यासाठी?
विचित्र,
हं.
विचित्र विचित्र अजून तरी आलेली नाही आहे. नाही, विचित्र नाही आली आहे. नाही नाही, अजिबात नाही.
नाही. <chuckles> ओके. सो कोणता मराठी संवाद आयुष्यात कधीही विसरणार नाही?
संवाद
हां, हां.
स्टेजवरचा माझा आणि पूर्णानंद वांढेकर पाटीलचा एक शेवटचा सीन आहे ज्याच्यामध्ये आमचं जे कॉन्व्हर्सेशन आहे ते जितकं प्रेक्षक एन्जॉय करतायत तितकंच आम्ही दोघेही एन्जॉय करतो आणि प्रत्येक वेळी त्या संवादामध्ये आपसुकच डोळ्यात पाणी येतं.
हां, हां. हं, हं.
तर तो कायम म्हणजे नाटक संपल्यानंतरही मी कायम त्या सीनची आठवण काढेन.
ओके.
मला असं वाटतं कदाचित माझ्या स्वप्नातही तो सीन येत राहील आणि मी माझ्या एकदम असा असा मनातला जवळचा एक हळवा कोपरा आहे तो सीन म्हणजे.
वाह! किती गोड. तुझ्या आयुष्यातील सर्वात अविस्मरणीय रंगमंचाचा क्षण कोणता?
अविस्मरणीय क्षण आत्ताच रिसेंटली तो घडला आहे.
हं,
मी स्टेजवर होते, कर्टन कॉल सुरू होता, सगळ्या कलाकारांचं इंट्रोडक्शन होत होतं आणि मी आता मालिकेमध्ये दुर्गा नावाचं कॅरेक्टर साकारते आहे.
हं, हं,
तर प्रेक्षक ओरडले होते की दुर्गा मॅडमचा परफॉर्मन्स आवडला, तर मी करते आरती स्टेजवर, पण ते मला दुर्गा म्हणतात.
ओके. <chuckles>
तर आपली दोन्हीही पात्र म्हणजे टेलिव्हिजनवरचं आणि स्टेजवरचं, या दोन्हीला लक्षात ठेवून एकत्रित एक दाद आली, ते मी कधीच नाही विसरणार.
ओके. सो कोणती अभिनेत्री तुझी भूमिका उत्तम करेल असं तुला वाटतं? <chuckles>
माझी भूमिका मला असं वाटतं हेमांगी कवी करेल, नम्रता संभेराव पण करेल, या दोघी करतील मला असं वाटतं छान.
हं. वाह! सो जर तुझ्या आयुष्यावर नाटक बनवलं गेलं तर त्याचं नाव काय असेल?
बापरे, पुरी पुरी फिल्मी <laughs> असं काहीतरी असेल, <laughs> कारण मी खूप फिल्मी आहे.
<laughs> तुझ्यासाठी नाटकाचा अर्थ काय?
नाटक म्हणजे आयुष्य, कारण आयुष्य जसं प्रेझेंटमध्ये खरं खरं घडत असतं, ह्याच्यात काही रिटेक्स नाही आहेत, तसंच नाटकात काही रिटेक्स नाही आहेत, जे आहे ते तुमच्यासमोर घडतंय, तर नाटक हे आयुष्यच आहे.
सो लास्ट शेवटी प्रेक्षकांना काय सांगशील आणि अजून तू नवीन कोणकोणत्या भूमिकांमध्ये प्रेक्षकांना दिसणार आहेस?
सध्या तरी नाटकातली आरतीची माझी भूमिका आणि दुर्गा जी मी साकारते टेलिव्हिजनवर तेच आहे सध्या.
हं,
दुसरं काही करण्यासाठी खरंच वेळच नाही आहे माझ्याकडे. पण मला प्रेक्षकांना हे सांगावंसं वाटतं की ऋषिकांत राऊतने आमचं नाटक लिहिलं आहे, ज्याची त्याची लव्ह स्टोरी, आणि अतिशय फ्रेश आणि खरं, म्हणजे सगळे म्हणतात की आमचं आजचं नाटक आहे, आजचं नाटक आहे, पण आमचं खरंच खूप आजचं नाटक आहे.
हं, हं,
म्हणजे तुम्ही नाटकाची भाषा बघाल, त्यातले रेफरन्सेस बघाल, तर खूप जेन्झी लोकांचं आत्ताचं नाटक आहे.
हं.
तर कोणीतरी काहीतरी नवीन करू बघतंय, तर अशा रायटर्सला, अशा डिरेक्टर्सला, अशा नाटकांना प्लीज तुम्ही सपोर्ट करा. आणि अजूनही आपला प्रेक्षक वर्ग एक 40तल्या पुढचा प्रेक्षक वर्ग आहे, तर त्यांनी नाटकाला तर डेफिनेटली यावंच, पण त्यांनी नंतर नाटकानंतर जे यंग जनरेशन आहे त्यांनासुद्धा एनकरेज करून थिएटरमध्ये पाठवावं, कारण याच्या पुढे हीच लोकं आहेत जी रंगभूमी जिवंत ठेवणार आहेत. तर यंग लोकांसाठी जर कोणी काही करू इच्छित आहे, करण्याचं धाडस करतंय, तर प्लीज त्यांना तुम्ही प्रोत्साहन द्या, म्हणजे अजून तसे नवीन नवीन रायटर्स येतील आणि काहीतरी नवीन घडेल.
Yes. So thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा आणि ट्रॉफी घेऊनच बाहेर ये.
आई शपथ, प्रयत्न करेन.
<laughs> Yes, thank you.
Thank you. <chuckles>